हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप आनंदी जाऊ ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि आम्ही आलेलो आहोत स्वामी प्रगट दिनानिमित्त देवदर्शनाला. तर सगळ्यात अगोदर जे आहेत आम्ही इथं महादेवाचं मंदिर आहे तर तिथे दर्शन घेणार आहोत, कारण की मठात जर काही गेलं तर आम्हाला जे आहे तर खूप लेट होईल नंतर. आणि त्या तिथं जे आहे तर मठात खूप गर्दी असेल, त्यामुळे जे आहे तर म्हणलं अगोदर सगळ्यात अगोदर महादेवाचं दर्शन घ्यावा आणि त्यानंतर जे आहे ते मठात जावा. तर चला इथलं जे आहे तर आता आम्ही दर्शन घेतो. तर ज्यांना कोणाला हे मंदिर माहिती असेल त्यांनी नक्कीच मला सांगा. तर पुढं मी व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगणारच आहे की हे मंदिर कुठे आहे किंवा कसं आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. देवदर्शन करणं कारण की आपलं मन जे आहे ते तिथं शांत होतं बघा. काही का असताना आपण देवदर्शन केलं की आपल्या मनाला खूप शांत होतं. तर सगळ्यात अगोदर मी जे आहे ते इथं तोंड हातापाय धुवून घेणार आहे, कारण की देवदर्शन करायच्या अगोदर किंवा बारीला लागायच्या अगोदर आपण नक्कीच पाय वगैरे धुवून घेतले पाहिजे. तर अगोदर मला जे वाटलं होतं की इथं खूप बारी आहे, पण एवढी तरी काही नव्हती. तर असो चला, देवाची इच्छा आहे, कारण की आम्ही जसं ठरवलं होतं ना तर तसं तर काही तेवढी गर्दी नाही, पण बरं झालं उलट, कारण की आम्हाला मठात जे जाय जायला जे आहे ना तर तेवढं लेट होणार नाही. तर चला तुम्हाला थोडंसं जे आहे तर मंदिर थोडंसं फिरवून दाखवते कसं आहे काय आहे, तर तुम्ही नक्की बघून घ्या म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर आता जे आहे तर आपण बॅक साईडला जाऊया थोडंसं मंदिर पाहण्यासाठी. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर तुम्ही तर पाहिलेलंच आहे. तर मी जे आहे आता राईट साईडला आलेले आहे. तर चला या नादामध्ये जे आहे तर माझं थोडंसं दर्शन राहून जाईल. तर मी आता सगळ्यात अगोदर जे आहे तर बारीला लागणार आहे बघा, आणि माझी फॅमिली जी आहे आता पुढं पुढं जात आहे. सो चला अगोदर देवदर्शन करून घेते, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि हे आहे पिंपरी चिंचवडमधलं सर्वात मोठं महादेवाचं मंदिर. तर या मंदिराचं नाव किंवा इथलं लोकेशन आहे शिवतेज नगर इथं जे आहे ते हे पिंपरी चिंचवडमध्ये मंदिर आहे. असं चला तर ही इथं जे आहेत आले नंदी महाराजा आणि इथले नंदी जे आहेत ते खूप छान आहेत बरं का आणि खूप मोठे आहेत. तर इथं काही दुसऱ्या पण बायका जे होते तर अभिषेक वगैरे जे करायचं असतं तर ते बाहेरच करत होते, कारण की मंदिरात काहीही जिथं आपण काहीही आतमध्ये घेऊन जाऊ देत नव्हते. तर दूध वगैरे फुलं वगैरे काय आणले होते तर आपण इथं अभिषेक वगैरे करू शकता बाहेरच. तर आम्ही जे आहे ते काहीही आणलेलं नव्हतं, कारण की आज माहिती होतं की आज कुठंही काहीही करू देत नाहीत. त्यामुळे जे आहे तर आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये जाणार होतो. आणि आज असं वातावरण झालं होतं की मला तर वाटलं की काही पाऊसच येतो की काय काय माहिती. असं चला तर तुम्ही पहा मंदिर कसं आहे, खूप छान आहे. आणि इकडं जे आहे ते आता आम्ही बारीला लागलेलो आहोत आणि मधात जे आहे तर मोबाईल वगैरे घेऊन काही जाणं अलाउड नाही आहे. आणि मधात भाविक भक्त जे आहे तो खूप आलेले आहेत दर्शनासाठी. आणि आतमध्ये जे आहे तर मंदिर थोडंसं दाखवण्याची कोशिश केलेली आहे, पण तेवढं तरी काही दाखवता नाही आलं. तर असं चला जे आहे ते खूप छान आहे. आणि आमची लगबग जी आहे ते आता बारी थोडीशी जवळजवळ येत आहे की जास्त दूर नाही आहे, कारण की आता आम्ही जे आहे तर लांबून <laughs> दर्शनाला लागलेलो होतो बारीसाठी. तर इकडं जे आहेत आणि ह्या आतमध्ये जे आहे ना ते इथं ज्यांना कोणाला अभिषेक करायचा आहे ना तर त्यांचा पण चालू होता. असं चला तर आम्ही जे आहेत आता जवळ आलेलो आहोत मंदिराच्या, तर म्हणजे वरती दर्शनासाठी. आमचं दर्शन हे खूप छान झालेलं आहे. आणि इकडं रिवला प्यायचं आहे पाणी, त्यासाठी जे आहे ते मी त्याला पाणी पाजण्यासाठी जे आहे ते इकडे घेऊन जात आहे. आणि त्याच्या ते फिल्टरचं पाणी आहे बरं का पाणी पिण्यासाठी. असं चला तर ती माझ्या अगोदर तिथं पोहोचलेली पण आहे, पाणी पण घेत आहे. असं असतं मुलांचं, अजिबात थोडंसं सध्या त्यांना दम वगैरे निघत नाही. तर चला खूप छान देवदर्शन तर झालेलं आहे, पण मठात पण जायचं आहे, तिकडचं पण ओढ लागलेली आहे. आपण म्हणतो ना एक झालं की एक काम, तसं तर देवाची ओढ ही खूप जास्त चांगली असते. तर आता इथलं महादेवाचं ते दर्शन आहे ते खूप छान झालेलं आहे. आणि इकडे बघा छोटे जे जे आहेत मुलं वगैरे खेळत आहेत, तिथेच आता रिया पण थोडंसं खेळण आणि मी पण जे आहे तर वरचे जे कळस असतात ना ते मला खूप आवडतात. मंदिराच्या वरची जी डिझाईन असते ती इथली जे ते खूप आवडते, तेच मी जे आहे ते बाहेर आम्ही बघत होते. तर रियूचं पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे, इकडे मुलं वगैरे खेळत आहेत. मी पण तिला म्हणत आहे की तू पण थोडंसं जाऊन खेळ. आणि हे जे टी व्हीमध्ये दिसत आहे ते आतमधले दिसत आहे बरं का, जे मेन महादेव आहेत ना आतमधले तिथले. तर असं चला आतमध्ये काही मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी काही नेलं नाही, पण तुम्ही बाहेरचं तर पाहिलंच आहे कसं आहे. आणि इथं मी जे आहे ते कपाळाला भस्म लावलेला होता आणि प्रसाद पण खाणं चालू होता. तर असं आहे, पूर्ण फॅमिलीसोबत असलं की खूप छान वाटतं. तर मुलीला खेळ म्हणलं तर ते अजिबातही खेळत नव्हती. तर बघा मंदिर हे खूप मोठं आहे आणि खूप खूप छान मंदिर आहे. या मंदिर इथं आलं ना की माझं तर मन खूप छान होतं, कारण की आम्ही जे इथं बऱ्याच वेळा इथं जे इथं आलेलो आहोत. आणि हे जे आहे ना तर बाहेरचं आहे, बाहेरचं लोकेशन हे खूप खूप छान आहे पहा. आणि चौकून गेट लावलेले आहेत आणि मेन हायवे रोड आहे बरं का पुढं, त्यामुळे इथं चौकून असं गेट हे लावलेले, पण मुलांना खेळायला हे ते खूप छान आहे. आणि मी जे आहे ते थकून बसलेले आहे बरं का, कारण की रिऊ जे आहे तर खूप हे देत होते. आणि आत्ता इकडे जे आहे ते आमचं चाललेलं आहे निघण्याची तयारी. तर प्रसाद वगैरे जे आहे ते खाऊन झालेलं आहे. आता आमचं तेच होतं की चला आता जाऊया.
कोणी म्हणत होतं थोडं थांबा, कोणी म्हणत होतं की चला, तर मी म्हणत होते नाही नको चला जाऊया. तर हे जे आहे तर इथं छोटंसं मला जे आहे ते बेलाचं झाड दिसलं बरं का. तर हे सध्या थोडं छोटंसं आहे बरं का, लावलेलं आहे तिथं आंब्याचे. आणि असे साईडनं जे आहे ते झाडं हे लावलेले आहे, तर मला असं खूप आवडतं बरं का, कारण की झाडं वगैरे बघितलं की, कारण की सिटीनं जे जास्त तेवढं तरी काय पाहायला भेटत नाही.
नाही नाही, खेळू दे, खेळू दे.
आणि रिव जे आहे ते खेळत नव्हते, थोडंसं जरी खेळले ना तरी रिव लगेच दमून जाते असं आहे. तर मी तिला जबरदस्तीने म्हणत होते की थोडंसं खेळ. बाकीचे मुलं जे आहेत ते खूप छान खेळत होते, पण रिवच अशी होती की ती सारखी बसत होती, जांभळ्या देत होती. आणि मी तिला सांगत होते की की तू खेळ थोडंसं, म्हणजे तुला बरं वाटेल किंवा आणखीन आपल्याला गाडीचा प्रवास करायचा आहे. तर इथं जे आहे ते मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते की आतमध्ये जे मेन महादेव आहेत ना, ते तिथं आपण अभिषेक करतो किंवा काही करतो, तर तिथलं जे पंचामृत वगैरे आंघोळ हे घातलेलं जे असतं ना, तर ती इथं येते बरं का. तर मग अशी पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, पण इथं येतं. तर रिवनं पण मला तेच विचारलं होतं की मम्मी इथं काय आहे, तर तिला पण सांगायचं होतं. मग म्हटलं तो चला तुम्हाला पण सांगावं. आणि मुलं सगळे जे आहेत तर खेळत होते आणि माझी रिव जी आहे इथं थकून बसलेली होती. जे मुलं आहेत तर ती त्यांना सदा म्हणत होती इथं बसा. पण खूप आनंद झालेला आहे. चला आता लागलेले आहे समर्थाच्या मठात जाण्याची वड. तर चला आता इथंच आम्हाला जे आहे ते सात वाजलेले आहेत. आता तिथं गेल्याच्या नंतर किती टायमिंग होईल काय होईल हे काय मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की आम्हाला घरून यायला पण लेट झाला होता. आणि मी इथं बोलत होते की रिया कुठे गेली, आणि रिया जे आहे ते सगळ्यात अगोदर जे आहे ते गाडीत जाऊन बसलेली होती. अशी करते, दमली बी होती आणि काय झालं होतं तिला काय माहिती, सारखी आळसल्यावानीच करत होती असं. चला आता आता आम्ही निघालेलो होतो समर्थाच्या मठात जाण्यासाठी निघालेला होता. आता वड लागलेली आहे समर्थाच्या मठात जाण्याची. तर असं चला एक देवदर्शन हे खूप छान झालं. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जे आहे तर खूप मोठा होत आहे म्हणून मी जे आहे तर दोन पार्टमध्ये टाकत आहे. तर दुसरा पार्ट तुम्ही नक्की बघा, म्हणजे समजेल की आम्ही आता जे आहे तर महादेवाचा तर मी दाखवलाच आहे, पण मठात गेल्याच्या नंतर कसं देवदर्शन झालं किंवा आम्ही तिथं काय केलं काय नाही हे नक्की पहा. कारण की आता आम्हाला इथं जे आहे तर सात वाजलेले आहेत आणि आता मठात गेल्याच्या नंतर किती लेट होईल काय होईल आता ह्याची काही गॅरंटी नाही, कारण की दहा जरी वाजले तरी आता काही टेन्शन नाही, कारण की मुलं वगैरे सगळे सोबत आहेत, सहपरिवार सोबत आहे, त्यामुळे जे आहे तर असो. कारण की आज जे आहे ना तर खूप मठामध्ये गर्दी असेल. तर चला आता मी जे आहे ते इथंच व्हिडिओ थांबवते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि खरं तुमचा दिवस खरंच खूप छान जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करेन. आणि तुमचंही येणारे प्रत्येक वर्ष जायचं तसंच आनंदीमध्ये जावं असंच. चला तर निघूया आता.
आमच्या मम्मीला येऊन दहा पंधरा मिनिटच झाले आणि आताच कामाला लागली. का ग?
लगेच. हा मग पप्पाला लय वेळ झाले ना येऊन कामावरून. मला लेट झाला तिकडंच, कारण की खूप गर्दी होती आणि छान वाटत होतं.
हम्म. हम्म.
आता जशी आले तशी भाकरीला लागले.
हम्म.
आता भाकरी तर पप्पा खाणार नाही, पण नाही जर का करू तर काही ना काहीतरी, कारण की आठा मळायलाच आता जे माझं पंधरा वीस मिनटं गेला, तर त्यामध्ये जे तर दोन भाकरी करून होऊन जातात.
हम्म.
पप्पाला फोन करून म्हणलं आहे मी की काहीतरी पार्सल घेऊन या म्हणून. आणि त्यांना जर का त्यांनी पार्सल आणलं तर राईस वगैरे आणतील, तर त्यामध्ये जायचं माझं टेन्शन फ्री होऊन जाईल.
हम्म.
तर इकडं माझं चालले भाकरी करणं असं.
आजचा आमचा दिवस खूप छान गेलेला आहे बरं का. खरंच असं मित्र म्हणून की रोजचा असा दिवस जावा. बाय.